आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर या सर्व्हिस सेंटरमध्ये फोमवॉश डिझेल वॉश इंटेरियर क्लिनिंग रबिंग पॉलिश हेडलाइट रेस्टोरेज रबर कोटिंग ग्लास ट्रीटमेंट अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चितळी रोड विठ्ठल लॉन शेजारी राहता संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस वनी निफाड तालुक्यातील कारसुल येथे जाणाऱ्या दुचाकीला मागून अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरकारनं धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील तिघे ठार झालेत शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास हा अपघात झाला याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी मंगेश रमेश हेलिम वय तेवीस विजय रमेश हेलिम वय सोळा गौरव तुकाराम पवार वय वीस सर्व राहणार कारसूळ तालुका निफाड असे तिघे युवक एम एच पंधरा बी ए बावीस एकोणतीस या क्रमांकाच्या दुचाकीवरून वनियतून कारसूळ येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास जात असताना मागून भरधाव वेगात एम एच एकोणीस ए पी नव्याण्णव तेहतीस या क्रमांकाची तवेरा कार भरधाव वेगात आली या कारनं पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली झालेले या भीषण अपघातात कारसूळ येथील तीनही युवक ठार झाले अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक रस्त्यावरील वाहन चालक व वा पोलीस घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत अपघात करून तवेरा कार चालक वैद्यकीय मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता दरम्यान या तीन युवकांना वनी ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासला असता मृत झाल्याचं घोषित केलं दरम्यान तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून शरद माधव पवार राहणार कारसूळ यांनी याबाबत वनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे प्रतिनिधी अनिल गांगुर्डे वनी आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्णसंधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस श्री राधाकृष्ण पार्क प्लॉट कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एमएसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा एकर भव्य एन ए प्रकल्प आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी प्लॉटची वैशिष्ट्ये नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते अंडरग्राउंड इलेक्ट्रिक केबल स्ट्रीट लाईट स्वतंत्र ड्रेनेज लाईन गार्डन नयनरम्य परिसर प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर सर्व सुखसुईन युक्त शाळा कॉलेज दवाखाना पेट्रोल पंप पासून अगदी जवळ भविष्यातील राहता शहर इकडेच असणार आजच बुकिंगसाठी संपर्क करा श्री संजय जाधव शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव श्री अमोल डेंगळे शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहमदनगर चला तर मग वाट कसली बघताय आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क